हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजत आले 6, अंधार पडलाय आणि आमच्या अनुची मका पूर्ण, आम्ही चाललोय घरी. आणि दाजीन ती तिकडं अशा बाई दोघं फवारतात, थोडं राहिलेलं. आता मी चाललोय घरी. माझा बेकार अवतार झालाय हो. अहो, घरचा बी कामधंदा एवढा तेवढा बघावा लागेल, नाही तर बेकारी होईल ना. आव आला इकडून भिजवलंय काय रे? आणू म्हणतोय वाटणी पदशीर. अनुनी गाडी आणली इथं. पाण्याची कमतरता मित्रांनो, इरबे मोटर चालू पण काय पाणीच नाही. आणि रानात पाणी नाही का? चालल्यात फवारण्या फिवारण्या सगळे खाटाखट टाकाटक मध्ये. चांगली चकुरी पाडली लाग. बेस्ट बेस्ट केलंय आणू, बेस्ट. चला, कशाला चाललाय माघारी? केटले राहिले तर दोन आणि त्यांनी त्याला संख्या आणा अशा बाहेर हाक मार त्याला म्हणा केटले घेऊन येतानी.
आणते का दोन तिथं?
अय केटले घेऊन येतानी मोकळे आणायला काय? अय का रे, काय झालं? कोण धडकीतोय रे आमच्या आदूला? कोण धडकिवतोय आदूला? आहा अयो पावडर हिंड एकाला डोळ्याला पावडर ज्या झाली ती पुस. आद्या तान हं. बस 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 पटकन ती जाते ना गाडी पुढे वर. अरे होऊन दे तिरके तिथे गेल्या सरळ करू आपण. तान वड तर वाहन मिटवली काच काटून चाललंय असं कचकुटन घरी. काय करता, गप्पा छापा हाणावं लागते तुमच्यावर. दिवस लाल जर झालाय. हे गँग चाललाय का रे? Tata bye bye. आणि कशी बसली बाय बसले चॅप्टर यांची साधा नाही. एकाला हात ताटकळात एकाला हातात घेतो. चाललोय मित्रांनो घरी, हातपाय धुतो जरा जरा गावात दौरा मारतो थोडा थोडं गावात जायचं दळण दळायला. मम्मी मागात धरणं पण अचानकच होतं. अशा पर्यंत जायची म्हणली चल, त्यांना बी उरकलं नसतं पण आलो मग. माझं काय नसतं, मी कुठं बी काम करतो कचाकच, त्यामुळं कचाकच आपलं काय वाटत नाही. पोरं बसल्यातही तिकडं पुढं.
दाजीन ती काय पंप फवारा ती काय अशा बाई काय माहित का झालंय काय माहित. ये त्यांचं काय अडचण नाही. बाह्या शेटन ती बसल्या तिथं. आमचं सुनील सर आणि ती आमच्या अनुभवाची लय ज्वारी काय मग हार झाली इथल्या. कसं आहे आमच्या नितीन रावच्या तुरी वाळून गेले, काय राहिलं नाही. एकाला दोन तीन लाईनी तर पार खेकाजून गेलं, त्याला पाणी दिलं नाही, फुलं बी गळून गेलं आणि सगळं ओके झाले खटाखट टकाटकमध्ये. मंगू गेला घरी. मंगू डॉन, मंगू डॉन गए घर के घर को और हम चले घर को, सब चले घर को. कोणतरी हाका मारते तिकडं मागे, काय माहिती. पाच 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 टुरू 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 चुनचुन कराय. आळीचं औषध मारले, चुनचुन करायला लागले. हातपाय धुवा लागते आणि खसाखस खसाखसमध्ये धुले की खसाखस विषय हो. काही अनु बघा आमचा घरी जाऊन बसला निवांत वाट्यावर, दिसला होता मला. आणि असं निवांत निवांत मध्ये कामं चालले सगळे. हो, मला भारी वाटते पण आज नाद बरी वाटते, नाद बरी. वहिनी मागे छोट्या हाक मारते वाटत. तो बघितलं, अय अय करते. आमच्या आणखी गेली पळत तो का तिकडं वाड्यात खाली उड्या आणि थानी थानी वासरू लागले वरडा. अनुभवाचं कशाने वरडते काय माहिती. तेरा कुछ तो बनना पडेगा. ह्यात पाणी राहिले थोडं पंपात. तो का आधी तर किटली घेऊनच चाललाय तो. सायकल अडकून पडायचं कुठतरी. टेंगे टेंगे येते हो. तो गेला. सायकल हाणतंय जबरदस्त मस्त पैकी. कोणाचे गुरु आले तर आमचे चालेत वाटतं. चला, हमाराच गँग आया है पीछे से. कालो डॉन आगे है, कालो डॉन आगे और सब पीछे. आणि हो कसं झाले ढगाळ वातावरण, दिसलं का तुम्हाला? असं झालं, गरम होतंय आज. गरम गरमा गरम विषय झाला आहे. आणि गरमा गरम विषयात काहीतरी विषय नाही. सीताफळी झाडे झाले पिवळं जर थायला लागले, पाला फाडाय पाडता हूं मैं इसको. चला मित्रांनो, या गोष्टी झटपट व्हिडिओ करतो बंद. आपला झाला 6 मिनिटाचा, लय लांबीत बसत नाही. टी ट्यून टी ट्यून. वहिनी नाहीत वाटतं अजून घरी आल्या. चलो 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 बाबूजी, चलो बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.